जय जिजाऊ, जय भीम बांधवांनो, रयतेचा आवाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी गणेश दादा बनसोडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. बांधवांनो, एक धक्कादायक गोष्ट महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर आज येत आहे, ती म्हणजे दिल्लीतील महाराष्ट्र सदन घोटाळ्यातील आरोपी राष्ट्रवादीचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ आणि त्यांचे पुतणे माननीय समीरजी भुजबळ यांच्या विरोधातील जी याचिका होती, जी केस होती, ईडीने मागे घेतल्याचा दावा कोर्टामध्ये केला आहे. ईडीला नेमकी केस कशासाठी केली होती हेच आठवत नाही आणि मुळात म्हणजे ह्या केसची प्रत सापडत नाही अशी याचिका ईडीने उच्च न्यायालयात केली आहे. बांधवांनो, आश्चर्याची गोष्ट आहे, एखाद्या मंत्र्याच्या विरोधात कोर्टामध्ये केस चालू आहे आणि त्या केसचे कागदपत्र, त्या केसची प्रत भेटत नाही. हे संविधानाला बायपास करून मनुस्मृती लागू करण्याचा आणि आपली मनमानी कारभार करण्याचा हा सगळा खेळ आहे. खरं तर माननीय छगनरावजी भुजबळ आणि त्यांचे पुतणे समीर यांना जे मराठा आरक्षणासाठी जे महाराष्ट्रामध्ये माननीय मराठा योद्धा मनोजरावजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन, जे वातावरण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाला घेऊन जे तापलं होतं, ते वातावरण कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न, कुठेतरी शांत करण्यासाठी माननीय छगनरावजी भुजबळ यांनी जो प्रयत्न केला त्याचं बक्षीस म्हणूनच आज मोदी सरकार, RSS आणि महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकार आणि ईडी या सगळ्यांनी मिळून कुठेतरी त्यांना हे बक्षीस दिलं आहे अशी आज महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. मराठा समाजाचे ही दुर्दैव बांधवांनो असे आहे की जवळजवळ 128 आमदार आणि 26 खासदार मराठा समाजाचे असतानाही आज मराठा समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये मराठी आरक्षणावरती बोलायला कोणालाही वेळ नाही, कोणीही यावरती शब्द काढत नाही. आज मराठा समाजाचे आमदार हे मराठा जातीचे आहेत, पण मराठा मातीचे हे मात्र नक्की झालेलं आहे. धन्यवाद बांधवांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपला रयतेचा आवाज हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.